श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा हा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. मग तुम्ही त्यांना सांगितलं का नाही? तुम्हाला जे माहिती आहे ते तुम्ही सांगणं तुमचं कर्तव्य आहे. मला जे समजलंय ते केस असताना मला माहीत नव्हतं. तुम्ही डॉक्टर प्रधानांशिवाय दुसऱ्या एखाद्या डॉक्टरांकडून पप्पूचा इलाज केला? नाही, दांडेकर म्हणाले, पण त्यांचा चेहरा आता उतरला होता. हे बघा, सुगंधा त्यांना समजावत म्हणाली, आता लपवण्यात काही अर्थ नाही. पप्पूच्या जीवाला धोका आहे. मी तुम्हाला वचन देते, मी दुसऱ्या कोणालाही सांगणार नाही. तुम्ही त्याला एकदा एखाद्या डॉक्टरकडे घेऊन गेलात. पप्पूच्या डोक्याला मार लागला होता. डॉक्टरांनी बँडेज करून त्याला घरी पाठवलं होतं. मग काय झालं? मी डॉक्टरांना विचारलं होतं, ते म्हणाले घाबरण्यासारखं काही नाही म्हणून. एवढ्या दिवसांनी आता काय होणार आहे? बराच फरक पडतो. पप्पूची ट्रीटमेंट बदलावी लागेल आणि ती पण लवकर. तुम्ही मला भीती दाखवतात? हो, कारण हा पप्पूच्या जीवनाचा प्रश्न आहे. मी काय करू आता? काय सांगू? काही सांगू नका, काही करू नका. फक्त फडक्यांना सांगा पप्पूच्या डोक्याला कवटीला चीर आहे, त्याचा इलाज करा. 15-20 मिनिटांनी मिसेस दांडेकर दांडेकरांना आणि खरे साहेबांना घेऊन फडक्यांकडे आल्या आणि सांगितलं त्याच्या डोक्याचं ऑपरेशन करा. आजाराचं मूळ कारण तिथेच आहे. ते ऐकलं आणि फडके चिडले, पण खरे साहेबांसमोर त्यांना काही बोलता आलं नाही. ते म्हणाले, अहो हल्लीचे आईवडील फार विचित्र असतात. कुठेतरी काहीतरी वाचतात, ऐकतात आणि तेच घेऊन बसतात. मिसेस दांडेकर, तुम्हाला मेंदूच्या आजाराची काही माहिती आहे का? मला वाटतं, दांडेकर म्हणाले आणि गप्प बसल्या. काय वाटतं? नुसती औषधं देऊन काही फायदा नाही. मुख्य दुखणं दूर करायला हवं. अहो, आम्ही तेच करतोय. औषधं देऊन त्याची प्रोग्रेस बघू, काय फरक पडतो तो बघू. मला वाटतं तो बरा होईल. तुम्हाला डॉक्टर प्रधानांनी काय सांगितलं? हो, त्यांनीच सांगितलं. मी त्याला जास्त शहाणपणा करू नकोस म्हणून सांगितलं होतं, पण हे त्याचं डोकं नाही. त्या डॉक्टर सोमाणेंनी त्याच्या डोक्यात भरवलं. कवटीचं ऑपरेशन धोक्याचं असतं, हे तुम्हाला माहिती आहे का? त्याला मेंदूशी डायरेक्ट संबंध येतो, म्हणून ऑपरेशन टाळतो आम्ही. तुम्ही घाबरू नका, तुमचा मुलगा बरा होईल. काय करावं ते मिसेस दांडेकरांना समजेना. खरं सांगता येत नव्हतं आणि खोटं लपवता येत नव्हतं. तरी पण त्यांनी धीर करून विचारलं, त्याच्या डोक्याला मार लागला असेल तर काही फरक पडेल? हो, पण त्या अशा माराचं काहीच रेकॉर्ड नाही आहे. त्याच्या डोक्याला मार लागला होता? पप्पूचे बाबा म्हणाले, नाही. आता काही बोलणं अशक्य होतं. दांडेकर म्हणाले, मला वाटतं तुम्ही ही केस डॉक्टर सोमाणेंना द्यावी. दांडेकर म्हणाले, काय? अहो ती मला आवडत नाही आणि तुला पण. तरी तुला ती हवी आहे? हो, कारण तिला पप्पूची चांगली माहिती आहे आणि पप्पूला पण ती आवडते. पप्पूच्या बाबांनी खरे साहेबांकडे बघितलं. खरे साहेबांचा चेहरा सांगत होता की त्यांना हे पसंत नाही पडलेलं.
हे बघ, पप्पूच्या बाबांनी बोलण्याचा प्रयत्न केला. माझं ऐका हो, मिसेस दांडेकर रडत म्हणाल्या. कृपा करून यावेळेस तरी नाही म्हणू नका. पप्पूच्या बाबांनी बायकोकडे बघितलं. आजपर्यंत ती असं कधीच म्हणत होती. तिला रडताना बघून काय वाटलं कोणास ठाऊक. ते खरे साहेबांना म्हणाले, तिची इच्छा आहे ना साहेब, तर आपण डॉक्टर सोमाणींना पप्पूची केस देऊ. डॉक्टर फडके म्हणाले, मग मी त्याचा इलाज नाही करणार. दांडेकर म्हणाले, चालेल डॉक्टर. खरे म्हणाले, दांडेकर, मला वाटतं तुमचा हा निर्णय योग्य नाही. दांडेकर म्हणाले, साहेब, आजपर्यंत हिनं माझ्याजवळ असं काहीच कधी मागितलं नाही. आज पहिल्यांदाच एवढ्या काकुळतीनं तिनं काहीतरी मागितलंय, ते तरी देऊ द्या निदान. अच्छा ठीक आहे, खरे म्हणाले आणि ते आणि फडके बाहेर निघून गेले. आपल्याला परत पप्पूची केस दिली समजल्यावर सुगंधानं हॉस्पिटलमधले ब्रेन आणि चिल्ड्रन स्पेशालिस्टना बोलवलं, त्यांना माहिती दिली, रिपोर्ट दाखवले आणि पप्पूला परत चेक करायचं ठरवलं. पप्पूचं ऑपरेशन करायला हवं. सुगंधा आणि प्रवीण पप्पूच्या रूममध्ये आले. पप्पूचे आईवडील त्याच्या अंथरुणाजवळ बसले होते. त्याचे बाबा म्हणाले, पप्पू घाबरू नकोस, आता तुझी केस परत डॉक्टर सुगंधांकडे आहे, त्या तुला बरं करतील. चौघे बाहेर आले. पप्पूजवळ नर्स थांबली होती. सुगंधा दांडेकरांना केबिनमध्ये घेऊन आली आणि त्यांना पप्पूच्या एक्सरेचे रिपोर्ट दाखवले. मग आता काय करायला हवं? ऑपरेशन, तेही लवकर. मी चौकशी केली, उद्या सकाळीच करूया. काय? दांडेकरांनी चिडून विचारलं. डॉक्टर फ्री आहेत? तुम्ही असं काही बोलताय जसं काही मोठं फंक्शन आहे. तुम्ही माझ्या मुलाविषयी बोलताय, त्याचं ऑपरेशन आहे, ऑपरेशन. तुम्हाला काय साधी गोष्ट वाटते का? एवढ्या त्याचं ऑपरेशन नाही करायचं, आपण दुसऱ्या डॉक्टरला दाखवू, दुसरी औषधं देऊ. प्रवीण म्हणाला, हे बघा, आम्ही इथल्या मोठ्यात मोठ्या डॉक्टरांना केस दाखवली, त्यांचंही हेच मत आहे, ऑपरेशन लवकर करायला हवं. ऑपरेशन केल्यानंतर डॉक्टरांना नवीन काही समजलं तर? म्हणजे म्हणजे कॅन्सर वगैरे? डॉक्टर दांडेकरांनी होकारार्थी मान हलवली. तशी शक्यता कमी आहे. ती शक्यता काय आहे ते मी विचारलं नाही, मला नक्की काय ते सांगा. दांडेकर, सुगंधा म्हणाली, ऑपरेशन सुरू करायला लागल्यानंतर कसला शोध लागेल हे सांगता येत नाही. एवढं सांगू शकते की मुलाचं ऑपरेशन तुमच्या मुंबईचे सगळ्यात चांगले डॉक्टर करणार आहेत, तो बरा होईल. ते आता ऑपरेशन झाल्याशिवाय कसं सांगणार? तुम्हाला नक्की काय सांगता येत नसेल तर ऑपरेशन करता तरी कशाला? हे बघा, ऑपरेशन करायचं की नाही ते सांगा. मी खरे साहेबांना विचारतो. अहो, मुलगा तुमचा आहे, तरी पण त्यांना विचारायला हवं. दांडेकर म्हणाले आणि ते निघून गेले. थोड्या वेळाने प्रवीण त्यांच्या मागे गेला. केबिनमध्ये मिसेस दांडेकर आणि सुगंधा दोघंच होत्या. दांडेकरांनी पप्पूच्या ब्रेनचा एक्सरे बघितला आणि त्याच्या डोक्याच्या वरच्या बाजूला काढलेल्या एका वर्तुळाकडे त्यांचं लक्ष गेलं. त्या भागामुळेच पप्पूला आजारपण आला होता. त्याच्यावर बोट ठेवत मिसेस दांडेकरांनी विचारलं, हे मी केलंय? हो, ते जाऊ द्या, सुगंधा म्हणाले. आता तो बरा होईल हे बघायला हवं. हे मी केलं? मिसेस दांडेकर परत विचारलं.
माझ्यापेक्षा ते तुम्हीच सांगू शकता. मला वाटतं त्याचा आता विचार करण्यात काय अर्थ नाही. आधीच तुम्ही खूप दुःखी आहात. पण त्यांना समजेल ते? डॉक्टर ऑपरेशन करतील, मार कसा लागला ते त्यांना समजेल, मग ते यांना विचारतील. नाही, त्यांच्या लक्षात नाही येणार, सुगंधा म्हणाली. आणि डॉक्टर पण काही त्यांना सांगणार नाहीत. ते ऐकलं आणि मिसेस दांडेकर रडायला लागल्या. सुगंधा बराच वेळ अस्वस्थ बसली होती. दांडेकर रडत होत्या. आपल्या मुलाच्या दुःखाला आपणच जबाबदार आहोत हे त्यांना समजत होतं आणि सहन होत नव्हतं. एकाएकी मिसेस दांडेकर बोलायला लागल्या. तुम्हाला वाटत असेल डॉक्टर, मी आई नाही, कैदाशीण आहे. माझ्या मुलाला मीच मारलं. या जगात राहण्याचा आता मला काही अधिकार नाही. माझ्या मनात काहीच नव्हतं, खरंच काही नव्हतं. असं काही होईल माझी कल्पनाच नव्हती. मी काहीच केलं नाही. मी उगाच म्हणाले की मी काही केलं नाही. पप्पूच्या या परिस्थितीला मीच जबाबदार आहे. गेल्या वर्षापासून मला सारखं वाटतंय की मी काहीच केलं नाही, पण सगळी चूक माझीच आहे. सुगंधानं त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला नाही. मनात खदखदत राहणारं दुःख एकदा उकून टाकलं की त्यांना बरं वाटणार होतं. तुम्ही केलं तरी काय? सुगंधाने विचारलं. ते दिवाळीचे दिवस होते. त्या दिवसापासून दिवाळीची आठवण झाली की माझ्या अंगावर काटा उभा राहायला लागतो. मला नेहमी वाटतं दिवाळी आली की आपण असं करू तसं करू, फराळाचे पदार्थ करायचे, सगळ्या घरात दिवे लावायचे, मुलांना मिस्टरांना नवीन कपडे आणायचे. मला दिवस होते तेव्हा यांनी माझी किती काळजी घेतली. जिना उतरू दिला नाही, काही काम करू दिलं नाही. यांना किती आनंद झाला होता. पण मला भीती वाटायची, यांना मुलगा हवा होता. मला मुलगी झाली तर ते माझ्यावर प्रेम करतील का? किंवा अशक्त मुलगा झाला तर यांना राग नाही ना येणार? दिवस असताना मी खूप घाबरले होते. तुम्ही पण खूप घाबरला असाल ना? मला माहिती आहे तुम्हाला दिवस गेले होते ते, आणि ऑपरेशन झालं, तो होण्यापूर्वीच गेला ना? सुगंधानं काहीच उत्तर दिलं नाही. मग दांडेकर म्हणाल्या, पप्पूचा जन्म झाला 7व्या महिन्यात. तो अशक्त होता. त्याला जन्मापासूनच औषधं सुरू झाली. मी त्यांना अशक्त आणि रोगट मुलगा दिला. यांना सशक्त आणि गुटगुटीत मुलगा हवा होता. सुगंधा म्हणाली, अहो पण त्याचं पप्पूवर खूप प्रेम आहे. पप्पूचं पण त्यांच्यावर खूप प्रेम आहे. मी बघितलं ना, मला माहिती आहे. तरी ते समाधानी नाहीत. त्यांना माहिती आहे मला दुसरा मुलगा होणार नाही, तेव्हा आहे त्यात समाधान मानायला हवं. अहो तुम्ही उगाचच असा विचार करताय. नाही हो, तसं नाही, मला समजतं ते. तुम्ही मला दिवाळीविषयी काही सांगणार होतात? सुगंधा म्हणाली. हो, तेच सांगणार होते. तुम्हाला मिसेस खरे माहिती असतील. त्यांना आमच्या घरी खूप महत्त्व आहे. त्यांना कंपनीतल्या एखाद्या ऑफिसरची बायको आवडली की त्या ऑफिसरला लगेच प्रमोशन मिळतं, आणि म्हणून मी त्यांना खुश करायचं ठरवलं. मला ती ट्रिक साधली आहे. कोणाला काय हवं आहे, काय अपेक्षा आहे हे शोधून काढायचं आणि त्याप्रमाणे वागायचं.
मी तसं वागायला सुरुवात केली. त्यांची आणि माझी मैत्री झाली. पप्पूचे बाबा पण खूप खुश झाले. मला पण बरं वाटलं. पप्पूच्या बाबांना प्रमोशन मिळायला माझी मदत होत होती. मी माझा पूर्ण दिवस मिसेस खऱ्यांच्या सोबत घालवायला लागले. महिला मंडळाच्या मीटिंग्स, कधी एखाद दुसरा प्रोग्रॅम. त्या दिवशी दिवाळीचं लक्ष्मीपूजन होतं. लक्ष्मीपूजनाला मिसेस खऱ्यांच्या घरी मोठं फंक्शन असतं. बऱ्याच मोठ्या मोठ्या घरचे लोक येतात. मिसेस खऱ्यांनी मला मदतीला बोलवलं. घरी पण लक्ष्मीपूजन करायचं होतं. मी तयारी केली. पप्पू खूप आजारी होता. त्याला औषध दिलं, पण सारखा रडत होता. ऐकायलाच तयार नव्हता. मी खूप चिडली होते. मी त्याला समजावलं. मिसेस खऱ्यांना काय वाटेल आणि काय नाही याचा विचार माझ्या मनात येत होता. मी माझ्या पोराची शत्रू झाली. मी त्याच्यावर ओरडले. त्याला झोपायला सांगितलं. पप्पूच्या बाबांनी पण मला सांगितलं होतं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मिसेस खरे खुश व्हायला हव्यात, त्यांच्यावर चांगलं इम्प्रेशन पडायला हवं. म्हणून मी नवीन साडी आणली. ती नेसण्यात वेळ गेला. मिसेस खऱ्यांनी 5 वाजता बोलवलं होतं. साडी नेसून मेकअप करण्यात 5:30 झाले. मी घाईघाईने पप्पूला टाटा करायला आले. त्या दिवशी त्यांनी मला चिकटला. पलंगावर उभा होता. मला मिठी मारली. मी त्याच्या हात सोडवले, तेवढ्यात तो ओकला माझ्या अंगावर. मी संतापाने बेभान झाले. आधीच उशीर झालेला. आता साडी बदलायला हवी, मेकअप करायला हवा. मला भानच राहिलं नाही. मी खाडकन त्याच्या थोबाडीत मारली. तो मागे पडला आणि डोकं पलंगाच्या कठड्यावर आपटलं. तो तसाच पडला आणि बेशुद्ध झाला. बेशुद्ध? सुगंधाने विचारलं. हो. आधी तर मला वाटलं तो गेला की काय. मी खूप घाबरले. त्याला जवळ घेतलं. श्वासोश्वास सुरू होता. मला वाटलं प्रधानांना बोलवावं. मग विचार केला, त्यांना बोलवलं आणि त्यांनी पप्पूच्या बाबांना सांगितलं तर मग पप्पूला वाचवायचं होतं, पण त्याला उचललं, खाली आले, टॅक्सी केली आणि सगळ्यात पहिले जे डॉक्टर दिसतील त्यांच्याकडे नेलं. डॉक्टरांनी तपासलं, औषध दिलं. पप्पू शुद्धीवर आला. डोक्यावर टेंगूळ आलं होतं, पण डॉक्टर म्हणाले तसं घाबरण्यासारखं काही नाही. पप्पूला घरी घेऊन आले. आणि मिसेस खऱ्यांचं लक्ष्मीपूजन? सुगंधाने विचारलं. त्यांना मी फोन केला, सांगितलं पप्पू खूप आजारी आहे, मला येता येणार नाही म्हणून. मग काय म्हणाल्या त्या? काही नाही, पप्पूची चौकशी केली, त्याला कोणती औषधं द्यायला हवी वगैरे ते सांगितलं, मदतीची काय गरज आहे का म्हणून विचारलं. मग मला वाटलं आपण आधीच का नाही फोन केला, कशाला एवढी धडपड केली, पप्पूवर का राग काढला? मला खूप रडायला यायला लागलं. सुगंधा म्हणाली, तुम्ही पहिल्यांदा इथे आला तेव्हा मी त्याच्या डोक्याला काही मार लागला का म्हणून विचारलं होतं. हो, पण मला वाटलं 1 वर्षापूर्वी लागला होता, आता काय त्याचा संबंध असणार? त्यांना समजायला नको, दांडेकर म्हणाला. त्यांना समजलं तर ते खूप चिडतील, काय करतील ते सांगता येत नाही. अहो पण त्यांना सांगायला हवं, सुगंधा म्हणाली. नाही डॉक्टर, नका सांगू त्यांना. मी नाही सांगणार, पण त्यांना समजायला हवं एवढंच म्हणते मी. समजलं ना तर ते मला घरातून हाकलून देतील, घटस्फोट देतील. पण त्यांना समजायला हवं हो, नाहीतर ऑपरेशनला ते तयार नाही होणार. आणि लवकरात लवकर पप्पूचं ऑपरेशन करायला हवं.
माझा पप्पू बरा होईल का? मिसेस दांडेकरांनी रडत विचारलं. सांगा डॉक्टर, तो बरा होईल ना? त्याला अटॅक नाही ना येणार? ऑपरेशन व्यवस्थित झालं तर नाही येणार, नाहीतर येतील. त्यांच्या आयुष्याला खूप धोका आहे. लवकर ऑपरेशन केलं नाही तर काही पण होऊ शकतं. आणि या सगळ्याला मीच जबाबदार आहे. आणि त्या रडायला लागल्या. मिसेस दांडेकर, सुगंधाने केलं, तुम्ही बऱ्याच वेळेला पप्पूला मारलंय? दांडेकरांनी मान खाली घातली. हो, पण डॉक्टर तुम्हाला ते समजणार नाही. तुमचं लग्न झालंय पण तुम्ही आई नाही झालात. तुम्ही खूप कष्ट करता. तुमचे मिस्टर, मिस्टरांचे मित्र, नातेवाईक यांनी सर्वांनी आपल्याला चांगलं म्हणावं असं तुम्हाला वाटत असतं. पण काही वेळेला खूप टेन्शन येतं, सगळं सहनशक्तीच्या पलीकडे जातं. तुम्ही तुमचा राग काढता. कोणावरती माहिती आहे? सगळ्यात लहान मुलगा आहे त्याच्यावरती तुम्ही खूप राग काढता. आणि हेच वाईट आहे. भान राहत नाही. आमचं मूल रडतं, हट्ट करतं आणि आम्ही त्याला मारतो. पण आमचं त्या मुलावरती खूप प्रेम असतं, खूप प्रेम असतं. आता मी त्याला कधीच मारणार नाही. पण तीच वेळ येते मला खरं तर तुम्ही जेलमध्ये टाकायला हवं. मी पापी आहे, पापी. सुगंधा मिसेस दांडेकरांच्या जवळ आली. त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अहो, आम्ही डॉक्टर आहोत. आम्ही मुलांच्या आई वडिलांना जेलमध्ये नाही पाठवत. शक्य झालं तर त्यांचं टेन्शन दूर करण्याचा प्रयत्न करतो.